माझ्या गुडघ्यापर्यंत पाणी आहे. हे बघा, मी बघू शकता तुम्ही. हाय, नमस्कार मित्रांनो, परत तुमचं स्वागत आहे आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, 4 दिवसापासून कंटिन्यू पाऊस चालू आहे, त्यामुळे काय परिणाम झालेला आहे मी तुम्हाला दाखवतो ब्लॉगमध्ये. हे बघा मित्रांनो, बघू शकता सगळीकडे पाणीच पाणी भरलं आहे माझ्या इकडे. ते आवश्यकता असेल तेव्हाच घराच्या बाहेर निघा, नाहीतर घराच्या बाहेर निघू नका. मित्रांनो, 4 दिवसापासून पावसाने आहे ना तर खूप धुमाकूळ घातला आहे. सारखा सारखा कंटिन्यू सारखा पाऊस पडतोय. ते बघा मित्रांनो, माझ्यासमोर जो गोडाऊन आहे ना, त्या गोडाऊनमध्ये पण पाणी भरलेलं आहे, फुल फुल पाणी भरलेलं आहे. म्हणजे या जायला कुठं रस्ताच नाही. हां, हे बघा मित्रांनो, माझ्या गुडघ्यापर्यंत पाणी आहे, चारही बाजूनी पाणी येतं. हे बघा, मी हे बरोबर मधोमध उभा आहे, तिकडे पाणी चालू आहे, सगळीकडे पाणी पाणी. ट्रक येतोय. हे बघा मित्रांनो, आता मी काही जास्त थांबत नाही पावसामध्ये, कारण की पावसाचा जोर वाढलेला आहे आणि त्याचे प्रमाण पण वाढलेलं आहे आणि पुराची पातळी पण वाढलेली आहे. तर आता त्याच्यामुळे मी काही जास्त पाण्यामध्ये थांबत नाही. तर मित्रांनो, आता पाण्याच्या बाहेर निघालोय मी, निघतोय आता, कारण की जास्त जर पावसाचा जोर वाढला किंवा प्रमाण वाढलं, स्तर वाढला तर मी अडकून राहणार. हां, किंवा होऊ शकते की पाण्यामधून वाहून पण जाऊ शकतो. तर चला मित्रांनो, मी आता जातो चिकनच्या दुकानामध्ये, चिकन घेतो आणि आपल्या घरी आता आज चिकन श्रावणी संपला आहे तर चिकन घेतो, चिकन बनवतो. हां, आणि हे पावसाचा दिवस हे एन्जॉय करतो.
ज्या नाल्यामधून पायवाट काढून लोक येत होते हाच तो नाला आहे. तेव्हा मित्रांनो त्याच नाल्यातून लोक चालत जात होते, तर त्या नाल्याचं पाणी इकडे आलेलं आहे आणि हा त्याच्यावरती हा पूल बनलेला आहे. तो आहे हा नाला बघा किती फुल भरून वाहतोय, फुल भरून वाहतोय बघा मित्रांनो. खूप पूर्ण नाल्याला पूर आलेला आहे इकडं, पूर्ण पूर्ण नाला भरलेला आहे इकडे. हे बघा मित्रांनो, पूर्ण नाला भरलेला आहे इकडे. हे बघा दिसतं तुम्हाला, पूर्ण नाला भरून वाहत चाललाय. पब्लिक अशी आहे ना मित्रांनो, किती पाऊस आला किती संकट आला ना, तर संकटाला घाबरत नाही, तरी पण आपले कामाला निघतात. बघू शकता काय काय लोक भिजत भिजत चालत चाललेत, पण चाललेत कामाला. घेतलंय, आता चाललो मॅगी घ्यायला, कारण सकाळी सकाळी पाऊस चालू आहे तर म्हटलं मॅगी बनवतो, कारण की गरमागरम मॅगी बनवतो, नाश्ता होऊन जाते. त्याच्यानंतर बाकीचं बघूया आपण पुढे काय करायचं काय नाही. तर मित्रांनो आता चिकन घेतलंय, आता चाललोय घरी. काय करणार आहे पावसामध्ये, आता फक्त जेवण बनवायचं, चिकन बनवायचं आणि एन्जॉय करायचा. आता बाकी तर काय करू शकत नाही. बाकी दूध चिकन विकन म्हणजे जे काय आहे ते भेटतंय, पण बाकी लोकांना तर तेवढं पण मिळत नाही, कारण की काही लोकांच्या पहिल्या माळ्यापर्यंत पाणी गेलेलं आहे. रेड अलर्ट जारी केला आहे की जर आवश्यकता असेल तेव्हाच घराच्या बाहेर निघा, नाही तर निघू नका, कारण पावसाचं प्रमाण एवढं वाढलं आहे ना आणि एवढा जोर झालेला आहे ना की सगळीकडे पाणीच पाणी आणि सगळे रस्ते बंद झालेले आहेत.